जागतिक हेपेटायटीस दिनाच्या निमित्त हेपेटायटीस विषयी जनजागृती करण्यासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयातर्फे एक भव्य रॅली काढण्यात आली, ज्याला प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रीती मोरे यांनी हिरवी झेंडी दाखवली आहे. या रॅलीने हेपेटायटीस जनजागृती सप्ताहाची सांगता करण्यात आली आहे, जो 22 जुलै ते 28 जुलै दरम्यान साजरा करण्यात आला आहे.
amravati शहरातून हेपेटायटीस जनजागृतीपर एक भव्य रॅली काढण्यात आली. जागतिक हेपेटायटीस दिनाचे औचित्य साधून जिल्हा सामान्य रुग्णालयाने या रॅलीचे आयोजन केले होते. प्रभारी जिल्हा शल्य चिकित्सक आणि नोडल अधिकारी डॉक्टर प्रीती मोरे यांनी या रॅलीला हिरवी झेंडी दाखवून सुरुवात केली. या रॅलीमध्ये परिचारिका, विद्यार्थी, रुग्णालय कर्मचारी तसेच मनपा आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाल काळे, डॉक्टर अमोल गुल्हाणे, श्रीकांत झापडे, रुपाली ठाकरे, जिल्हा सामान्य रुग्णालय कार्यक्रम अधिकारी अजय साखरे, वृषाली शालिनी चव्हाण, बेबी बिदाम यासारखे मान्यवर उपस्थित होते. गेल्या 22 ते 28 जुलै दरम्यान हेपेटायटीस जनजागृती सप्ताह साजरा करण्यात आला, ज्याची सांगता या रॅलीने झाली. या सप्ताहादरम्यान हेपेटायटीस विषयी माहिती देण्यासाठी विविध उपक्रम राबविण्यात आले. विशेषतः amravati जिल्ह्यात जून महिन्यापर्यंत हेपेटायटीसचे एकूण 385 रुग्ण आढळून आले होते. ही आकडेवारी समोर आल्यानंतर या सर्व रुग्णांची मोफत तपासणी आणि मोफत स्क्रीनिंग करण्यात आले. या रॅलीचा मुख्य उद्देश नागरिकांमध्ये हेपेटायटीस विषयी जागरूकता निर्माण करणे, प्रतिबंधात्मक उपाययोजना समजावून सांगणे आणि या आजाराची वेळीच तपासणी व उपचार करण्याचे महत्त्व पटवून देणे हा होता.
अमरावतीमधील हेपेटायटीस जनजागृती रॅलीची सविस्तर माहिती आपण बघितली आहे. या रॅलीमुळे आणि जनजागृती सप्ताहामुळे हेपेटायटीस सारख्या गंभीर आजाराबद्दल समाजात अधिक जागरूकता निर्माण होण्यास नक्कीच मदत होणार आहे.